Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा अर्बन क्रिएटिव्ह ग्रुप व सप्तसूर ग्रुप अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग सोशल फाउंडेशन ग्रुप अकोला यांच्या मदतीसाठी गाता रहे मेरा दिल हिंदी सुरेल गीतांचा नजराना एक हात मदतीचा म्हणून संगीतमय कार्यक्रम शनिवार 31 मे रोजी हॉटेल शगुन, जठारपेठ, अकोला येथे संपन्न झाला. संजय खडसे, उपविभागीय अधिकारी, गजानन शेळके, डीवायएसपी, माननीय श्री अजय सेंगर, पालक संचालक, विशाल कोरडे, दिव्यांग सोशल फाउंडेशन, राजेश लोहिया, सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, अरखराव, एसडीओ परतवाडा, मनोज केदारे साहेब, ठाणेदार, खदान पोलीस स्टेशन, ब्रह्मेश जोशी, संचालक, उत्कर्ष कोचिंग क्लासेस, संतोष अग्रवाल, सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, जितेंद्र तिवारी, महानगरपालिका अधिकारी, भूषण ताजने यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण माननीय श्री अनंतभाऊ देशपांडे, the voice of Lata यांनी जब प्यार किया तो डरना क्या, इन्हीं लोगों ने, घर आया परदेसी, शोला जो भड़के, कांटों से खींचे आंचल, तसेच सिने अभिनेत्री तसेच पार्श्वगायिका दीपाली देसाई यांनी जाने क्या लोग मोहब्बत, पिया तू अब तो आजा, जानू मेरी जान, जब छाए मेरा जादू, कोई मिल गया अशी एक से एक सुरेल हिंदी गीतं सादर केली. सोबतच सहगायक कलावंत सीमा मोहोळ, उमेश आजनकर, सुभाष साबळे, दिनकर पांडे, मुरली खिलरानी आणि नृत्य आविष्कार प्रकाश मेश्राम व संच यांच्या सादरीकरणाने उपस्थितीत रसिकांची दाद मिळवली. संगीत संयोजक प्रशांत ठाकरे व रामेश्वर काळे, वाद्यवृंद संचाने रसिक प्रेक्षकांची मने जिंकून अत्यंत उत्साहात प्रेक्षकांनी कलाकारांना भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे मध्यंतरी अजय सेंगर व अनंतभाऊ देशपांडे, माननीय श्री राजेशजी लोहिया यांच्या हस्ते दिव्यांग सोशल फाउंडेशनचे विशाल कोरडे व सहकारी यांना धनादेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या आयोजनात बुलढाणा अर्बनचे विभागीय व्यवस्थापक विठ्ठल दळवी, बुलढाणा अर्बनचे इव्हेंट मॅनेजर सतीश रुद्रकार, विभागातील शाखा व्यवस्थापक व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नरेंद्र राजपूत, बुलढाणा व श्री गणेश देशमुख यांनी केले.